Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
खऱ्या दिव्यांगांना डावलून स्वतः खोटे व बनावट दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे आर्थिक व राजकीय पाठबळाचा वापर करून केंद्र प्रमुख, शिक्षण विस्तार अधिकारी व गट शिक्षण अधिकारी पदावर विराजमान होणे, तसेच सन दोन हजार चोवीसमध्ये पवित्र पोर्टलमार्फत शासनाकडून नवीन नियुक्त केलेल्या शिक्षण सेवकांना विहित मुदतीत नियुक्त न करता लाखो रुपये घेऊन शिक्षक सेवकांना नियमबाह्य रुजू करून घेतल्याप्रकरणी रमेश रतन डुकरे पाटील, गट शिक्षण अधिकारी चिखली यांची उच्चस्तरीय चौकशी करून संबंधित शिक्षक सेवकांच्या नियुक्त्या रद्द करून गट शिक्षण अधिकारी रमेश रतन डुकरे पाटील यांना तत्काळ कायमस्वरूपी बडतर्फ करण्याबाबत भारतीय मानवाधिकार संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी बुलढाणा व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना निवेदनाद्वारे केले होते. दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली होती, परंतु शिक्षण अधिकारी प्राथमिक श्री खरात यांनी संबंधित गट शिक्षण अधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिले, परंतु कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस पासून आमरण उपोषण सुरू करण्यात आले. आज उपोषणाचा दुसरा दिवस, परंतु कोणीच फिरकले सुद्धा नाही. गट शिक्षण अधिकारी चिखली याच्या विरुद्ध तक्रारी असल्यामुळे शिक्षण अधिकारी प्राथमिक यांनी सर्वात प्रथम त्यांच्याकडे असलेला प्रभार काढायला पाहिजे होता. नंतर खातेनिहाय चौकशी करून एक ते चार जोडपत्र बजावणे आवश्यक होते, परंतु फक्त नोटीस देण्यात आली. त्या नोटीसीलाही त्यांनी उत्तर दिले नाही. याचा अर्थ त्यांना पूर्णतः वाचविण्याचं काम ते करत आहे. तसेच गट शिक्षण अधिकारी यांच्या पाठीशी फार मोठा राजकीय पाठिंबा असल्यामुळे त्याचा सीडीआर तपासण्यात यावा, जेणेकरून त्यांना कोणते राजकीय नेते वाचवित आहे हे पण लक्षात येईल, अशी मागणी उपोषणकर्ते प्रशांत डोंगरदिवे यांनी केली. यावेळी सम्राट सामाजिक संघटनेचे अध्यक्ष आशिष बाबा खरात, वंचितचे माजी जिल्हा अध्यक्ष जितेंद्र जैन, माननीय जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट सुमित सरदार, वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष मिलिंद वानखडे, राजे छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य विचार मंचचे अध्यक्ष अंबादास घेवंदे, वंचित शहर महासचिव विजय राऊत, दिलीप राजभोज, राजे छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य विचार मंचचे अध्यक्ष अंबादास घेवंदे, शेतकरी नेते नितीन राजपूत यांनी जाहीर पाठिंबा दर्शवला आहे.
चिखली पंचायत समिती अंतर्गत गट शिक्षण अधिकारी ज्यांच्याकडं चिखलीचा प्रभार आहे ते आर आर डुकरे पाटील यांनी अ, बोगस प अपंगाचे प्रमाणपत्र काढलेले आहे आणि त्या प्र प्रमाणपत्राच्या बेसवर त्यांनी प्रमोशन घेतलेलं आहे, म्हणजे बढती तीन वेळा बढती घेतलेली आहे. तसेच शिक्षण विस्तार अधिकारी, अ, केंद्रप्रमुख आणि आता गट गट शिक्षण अधिकारी हा प्रभार त्यांच्याकडे आलेला आहे. मग अशा आणि ते एका दिवशी ज्या दिवशी ते शाळेवर होते त्याच दिवशी त्यांनी ते सर्टिफिकेट काढलेलं आहे. त्याच्यावरून ते सिद्ध होते की ते डुप्लिकेट म्हणजे बोगस अपंगधारक आहेत. त्यासोबतच त्यांनी पोर्टल दोन हजार चोवीसच्या पोर्टलच्या ज्या जागा निघालेल्या होत्या त्या जागेमध्ये सुद्धा जे वरिष्ठांनी आदेश दिलेला होता की पंधरा दिवसाच्या आतमध्ये त्यांना रुजू करून घ्यावे, परंतु त्यांनी पंधरा दिवसाच्या आत रुजू न करता त्यांना दोन तीन महिन्याच्या नंतर कालावधीनंतर रुजू केलेलं आहे आणि त्या ज्या शिक्षकांना रुजू केलं त्यांच्याकडून त्यांनी मोठी रक्कम वसूल केल्याची चर्चा आहे. त्याबद्दल त्यांच्या विरोधात भारतीय जन भारतीय मानवाधिकार संघटनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं होतं, परंतु त्या निवेदनाची दखल या संबंधित प्रशासनाने घेतली नाही आणि म्हणून या गेल्या तीस एप्रिल रोजी आमरण उपोषणासाठी बसलो होतो. त्या संबंधाने गट शिक्षण अधिकारी प्राथमिक यांनी लेखी अहवाल लेखी पत्र दिलं होतं की तात्काळ आम्ही त्यांची सुनावणी घेऊ आणि सुनावणीच्या माध्यमातून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. परंतु या गेल्या वीस तारखेपर्यंत कालपर्यंत कोणतीही कारवाई न झाल्यामुळे नाईलाजास्तव त्यांना पाठीशी घालण्याचं काम गट गट शिक्षणाधिकारी यांना पाठीशी घालण्याचं काम प्राथमिक शिक्षणाधिकारी करत आहेत. म्हणून आज काल वीस मे पासून भारतीय मानवाधिकार संघ.